अरे बेलण्यात बनले की अंगाच्या अवघड दिद्या.
ए अभिषेक, इकडे बघ. काय म्हणलास त्याला? कोण काय म्हणलास त्याला?
हो.
बेल नाही म्हणलास का? बरं, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. कोणते त्या कोणाला म्हणलास तू? त्याचं नाव काय? ते कोण?
ते बस पाहिजे शोभा बसती.
ते त्याला म्हणलास. काय म्हणलास?
हा, काळ्या काळ्या काळ्या.
काय म्हणलास?
अहो, दादा, तुम्ही आता मोबाईल घेतलं वरून.
बरं बरं, चालतं, काय अडचण नाही.
मोबाईल.
बरं बरं, असू दे. बेल नाही. बरं बरं, मी काय म्हणतो, ऐकून घ्या, ऐकून घ्या. IPL आहे की नाही? सध्या IPLचा काळ चालू आहे की नाही?
हम्म.
सगळेजण पोरं रोज मॅच पाहत आहेत, तुम्ही मॅच पाहत आहे की नाही? तर आता सध्या सगळ्या IPLमध्ये किती 8 टीम आहेत की नाही?
हा.
तर सर्वात जास्त सामने जिंकलेली टीम कोणती?
दिल्ली.
दिल्ली आहे का? बरं, कोणती टीम जिंकावं असं तुला वाटायला?
दिल्ली जिता वाटायची मला.
तू महाराष्ट्रामध्ये राहतो, मुंबईची टीम आहे आपली, आहे की नाही?
अहो सर, त्या मुंबई मला काय घेऊन देणार? ते काय देणार आहे 2-4 लाख रुपये मला जिते तर?
हां, नाही का? मग तुझं म्हणणं समज दिल्ली आहे की नाही?
हा, दिल्ली जिथून द्या.
आणि दिल्ली जर जिंकली तर काय देणार आहे तुला?
काहीच देणार नाही.
दिल्ली बी काय देणार नाही.
काहीच देणार.
मग दिल्लीलाच प्रेफरन्स का द्यायला तू?
काहून ते आता दिल्ली जिता मला आमदा.
हां,
मुंबई गेल्या वर्षी यापर्यंत दिल्ली नाही हो.
असं वाटेल का?
हा.
पण कोणती टीम नेईल, कोणती नेमकी?
दिल्ली नाही द्या बरं.
दिल्ली नेईल, दिल्ली न्यावी अशी ती इच्छा आहे की नाही?
हा.
बरं, त्या IPLमध्ये सर्वात जास्त रन करणारा प्लेअर कोणता आहे?
शिखर धवन.
शिखर धवन आहे का? कोणत्या टीममध्ये येतो?
हा, दिल्लीमध्ये आहे.
दिल्लीमध्ये का? आणि सर्वात जास्त विकेट घेणारा प्लेअर कोणता आहे?
हर्षल पटेल.
हर्षल पटेल. कोणत्या टीममध्ये?
हा, बँगलोरमध्ये.
बँगलोरमध्ये आहे का?
हा.
बरं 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 बरं, असा या IPLमध्ये तुला सर्वात जास्त आवडलेला प्लेअर कोणता आहे?
KL Rahul.
के
ते पंजाबमध्ये.
पंजाबमध्ये आहे का? बरं, आज सामना होता का?
आज नव्हता, आज कॅन्सल झाला कोरोनामुळं.
कोरोनामुळे?
हां.
म्हणजे काय झालं नेमकं? कोरोना कोणाला झाला?
KKRच्या 2-3 गाड्या झालता वाटते.
KKRच्या 2-3 गड्याला झाला होता का?
हां.
त्याच्यामुळे आजचाच सामना तुमचा कॅन्सल झाला आहे का नाही?
हां.
बरं बरं, म्हणजे याचा अर्थ समजा तू तर प्रत्येक मॅच सामना पाहत असतो का?
हां.
अच्छा अच्छा अच्छा. हां, फारुख, तू पण पाहत असतो का?
फारुख पण पाहते मॅच.
हां,
फारुखचा 2-1 हजार नुकसान झाले या 2-4 मॅचमध्ये.
खरं का? कसं काय, कसं काय, कसं काय रे?
ते मग 2-4 टीम आले, ते दिल्ली फिली मुंबई फिंबई हारले, त्यामुळे बरबाद झाले ते.
बरबाद झाला का?
RCB हारली पुन्हा.
कोण फारुख? आपला फारुख तो का?
हा हो, फारुख बरबाद झाला.
हा, फारुख बरबाद झाला समजा 2-1 हजार नाही का नाही?
हा, 2-1 हजार.
बरं, तू कसं काय, तुझं कसं काय?
मी बरबाद झालो त्या मॅच पाय सगळा.
असं आहे का? मग आता काय काय माहिती का, थोडंसं काळजीपूर्वक.
ते एक बरबाद झालं पकाळ्या शेवटाला.
कोणतं ते?
ते तुझ्या बाजूला बसलेलं.
ते एक बरबाद झालं का?
हा, ते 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 काळ्या हा, ते बरबाद झालं 5-6 हजार, म्हणजे 500-600 रुपयानं.
हां, काळ्या पूर्ण बरबाद झालं का? 5-6 हजार ना, म्हणून ते तोंड दाखवले का नाही?
हा, म्हणून.